नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर शुक्रवार आहे, फ्रायडे, मस्तपैकी. तर डब्यावर काहीतरी न्यायचं, तर पावसाळी स्पेशल आणलेत मुठे, तर त्याचीच आपण काहीतरी रेसिपी बनवू. तर चला पाहूया. हे बघा, मुठे आहेत मस्तपैकी, दोन, चार, सहा मुठे आहेत मस्तपैकी. तर याचीच आपण आता काहीतरी रेसिपी बनवू. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. तर काहीच मुठे आहेत ते मस्तपैकी आपण भरू. तर भरासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. तर हे बघा मस्तपैकी, तर कांदा आहे, मीठ, आगरी कोली मसाला, हळद, एव्हरेस्ट चिकन मसाला,
गरम मसाला,
गरम मसाला आणि तर तांदळाचा पीठ आणि ही पेस्ट बनवलेली आहे मस्तपैकी. सर्व खोबरा, मिरची वगैरे मिक्स पेस्ट बनवून ठेवलेली आहे आणि हा आहे बेसन. तर एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आता पहिले मुठे स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. चला मंडळी, एक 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 मुठ्याचं मोडून घेऊया मस्तपैकी. हो बघा, लाटणीवर चिपकलाय. त्या साईडला माशी मोडते मुठे पटापट. मुठ्या दोन राहिलं अजून मोराचं. चार मोडले तिकडं मस्तपैकी. पण काहीच मुठ्या चावते जोरात, पण त्याची जोरात चावते वेगळी चिंबोरी, गोरी चिंबोरी ज्या बोलतात.
त्याच्या जोरात चावते ती खारी.
चाची जोरात चावते नाही, खारी नाही, तीच चावते ना गोरी. पण आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये त्याची पण रेसिपी आपण बनवू नक्की. मस्तपैकी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ. चला गाईज, मस्तपैकी मुठे धुवून वगैरे झालेत आणि आपलं साहित्य पण मस्तपैकी रेडी आहे. कांदा बिंदा कटिंग केलेलं आहे, कांदा, टोमॅटो, मिरची. तर चला आता रेसिपी स्टार्ट करूया. तर चला मसाला पहिले तयार करूया. मुठ्यामध्ये भरायला मसाला तयार करूया. त्याच्यासाठी आपण एवढा साहित्य घेतलेलं आहे, तो मग एकत्र करून घेऊ मस्तपैकी. चला मस्तपैकी काढून घेऊ. त्याच्यामध्ये टाकू आता बेसन. नॉर्मल पाणी. पीठ पूर्णपणे मस्तपैकी मळून घ्यायचं, म्हणजे मस्त पीठ जाड असा घट्ट करायचा. तर काहीच मुठ्या मस्तपैकी घेतला ना, फोडला, त्याच्यातलं जेवढी घाण बीन आहे ती काढली.
त्याच्यामध्ये आपण जो पीठ तयार केलेला आहे तो मस्तपैकी भरायचा. हे बघा, लगेच लावायचा मस्तपैकी भरलेले मुठे, स्पेशल भरलेले मुठे. अशा प्रकारे मस्तपैकी भरायचा. आता हे चार राहिले ते पण भरून घेऊ आणि पुढची रेसिपी स्टार्ट करू. मुठे पिठामध्ये भरले मस्तपैकी पाहू शकता. आणि त्यांना थोडेसे आपले धाग्याचे बांधलेत, म्हणजे निघायला नको पीठ वगैरे. जो पीठ राहिलेलं त्याचे मस्तपैकी गोल गोल लाडू केलेत, ते पण मस्तपैकी होतात. चला आता रेसिपी आपण स्टार्ट करूया कालवण. सुरुवात करूया. मस्तपैकी तेल टाकलेलं लगरीमध्ये आणि साहित्य आपलं पूर्णपणे रेडी झालेलं आहेत, मसाले वगैरे. मुठे कांदा टाकूया, कांदा शिजवून घेऊ मस्तपैकी. टॅमॅटो टाकून घेऊ, मिरची. चला शिजवून घेऊ पूर्णपणे मस्तपैकी. कांदा शिजू द्या. त्याच्यामध्ये टाकू आता कोथिंबीर टाकली मस्तपैकी. तर चला गाईज, नॉर्मली मीठ टाकू. म्हणजे मीठ जर टाकला ना तर हे कोदन आहे हा कांदा टॅमॅटो वगैरे तो लवकर शिजतो, नॉर्मल मीठ टाकला. तर चला मंडळी, मसाले पण टाकून घेऊ मस्तपैकी. टाकल्यावर मस्तपैकी ते पण शिजवून घेऊ. नॉर्मल पाणी टाकू. चला मंडळी, मस्तपैकी नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. आता उकळ आला तर त्याच्यामध्ये आपण टाकू मुठे. मस्तपैकी कालवणाला उकळ आलेला आहे, तर आता आपण मुठे टाकून घेऊया. मस्तपैकी मुठे स्पेशल. धागं पिंडल, धागं पिंडल म्हणून ते राहिलं ते, नाही तर पिठलं सुटलं असतं लगेच, म्हणजे राहिला नसता. अर्धा पीठच टाकलाय, म्हणजे तो पण खायला मस्त लागते कालवणातला. सुटसुटीत ठेवू, हे चिपकायला नको, तुटायला नको. चला मंडळी, आता एक 10 मिनिट ठेवू, त्याच्यानंतर आपण चेक करू. चेक करूया शिजलेत काय मस्तपैकी. आणि मस्तपैकी झाले, म्हणजे झाले ओके. होत रेडी होत आले त्याच एक 5 मिनिटं आणखी पलटी मारून घेते ना. भरलेले मुठे गाईज मस्तपैकी.
तर गाईज, पाहू शकता तुम्ही, आपले भरलेले मुठे मस्तपैकी रेडी झालेले आहेत. हे बघा. पावसाळी स्पेशल मुठे. गाईज, व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.